नमस्कार मंडळी, आज आपण अतिशय खमंग कुरकुरीत दुधी भोपळ्याचे आप्पे कसे बनवायचे ते बघणार आहोत. ज्या लोकांना दुधी भोपळा अजिबात आवडत नाही, दुधी भोपळा बघून ते नाक मुरडतात, त्यांच्यासाठी ही खास रेसिपी आज मी घेऊन आलेली आहे. तर हे आप्पे बनवायला काय साहित्य पाहिजे तर ते बघू. आप्पे बनवायला अर्धा दुधी भोपळा घेतलेला आहे. त्यानंतर दोन वाट्या रवा, अर्धी वाटी दही, चार हिरव्या मिरच्या, एक इंच आल्याचा तुकडा, एक कांदा कापून घ्यायचा आहे, कोथिंबीर, तसेच तडक्यासाठी तेल, मोहरी, हिंग, कढीपत्ता, उडदाची डाळ आणि हळद हे साहित्य आपल्याला लागणार आहे. तर तडका तयार आहे. जे बॅटर आपण बारीक केलेलं आहे त्यामध्ये तडका टाकायचा, व्यवस्थित मिक्स करायचं. तसेच यामध्ये आता मीठ, कोथिंबीर, कांदा टाकायचा, नीट मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सर्वात शेवटी इनो पावडर, थोडंसं पाणी टाकायचं, एकाच दिशेने हे फिरवून घ्यायचं. आप्पे पात्र घेऊन त्यामध्ये तेल टाकायचं आहे, थोडेसे तीळ टाकायचे आहे आणि बॅटर टाकायचं आहे आणि झाकण ठेवून आप्पे मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. खमंग कुरकुरीत आणि अतिशय पौष्टिक आप्पे तयार झाले. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. धन्यवाद मंडळी.